हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे खास 10 पदार्थ सांगणार आहे जे खाऊन तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. असे 10 पदार्थ ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप जास्त कमी असणार आहेत, यामुळे तुमची भूक तर भागणार आहे, तुमचं पोट चांगलं भरणार आहे, पण तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. त्यामुळे जर तुम्ही देखील वजन कमी करण्यासाठी कोणते स्नॅक्सचे ऑप्शन शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हे जे 10 पदार्थ आहेत त्याच्यामध्ये अजिबात कॅलरीज नाही आहेत किंवा खूप लो कॅलरीज आहेत. या पदार्थांमध्ये भरपूर फायबर असणार आहे, प्रोटीन असणार आहे, अगदी हेल्दी असे हे स्नॅक्स म्हणून तुम्ही त्यांना खाऊ शकता. कोणत्याही मोकळ्या वेळेत जर तुम्हाला भूक लागली आणि चटकन काहीतरी खायचं आहे तर अगदी तुम्ही मिनिटातच हे खाऊ शकता. आणि काय खायचं हा जर प्रश्न तुम्हाला देखील असेल, वजन वाढू द्यायचं नसेल तर हे 10 पदार्थ आजपासूनच तुमच्या घरी आणून ठेवा आणि तुमच्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये हे रोज घ्यायला सुरुवात करा, ज्यामुळे तुमचं वजन तर कमी होईलच पण तुमची भूक देखील भागणार आहे आणि अजिबात चरबी वाढणार नाही, अजिबात वजन वाढणार नाही. अगदी हेल्दी असे हे 10 पदार्थ आहेत. तर व्हिडिओला मी लगेचच सुरुवात करणार आहेच, पण त्याआधी तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता, एकतर अर्धवट पाहता, पूर्ण व्हिडिओ पाहत नाही, पण त्याचबरोबर तुम्ही लाईक देखील करत नाही. तर प्लीज माझी तुम्हाला सगळ्यांना मनापासून एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघाच, पण प्लीज इतक्या मेहनतीसाठी एवढे छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते, माझ्या मोटिवेशनसाठी प्लीज एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर एक छानशी कमेंट देखील करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यातले कोणते स्नॅक्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये रोज घेता. तर याचबरोबर आपल्या चॅनलवरती भरपूर असे वेगवेगळे व्हिडिओज असतात जे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये पाहता येतील, सगळ्या व्हिडिओचा तुम्हाला चांगला लाभ घेता येईल. तर मंडळी चला मग आता आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. पाहूयात आपले ते 10 पदार्थ कोणते आहेत जे खाऊन तुम्ही तुमचं वजन अगदी घर बसल्या कमी करू शकता. तर सगळ्यात पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे नारळाचं पाणी, म्हणजे कोकोनट वॉटर. हो, नारळाच्या पाण्यामध्ये अगदी लो कॅलरीज असतात, याचबरोबर याच्यामध्ये कॅलरीज 17 ते 20 इतक्याच कॅलरीज असतात, म्हणजे कॅलरीज नसल्यातच जमा आहेत. तर हे तुम्ही पिऊ शकता जर तुम्हाला भूक लागली स्नॅक्स म्हणून. याच्यामध्ये तुम्हाला पचनास भरपूर तुमचा फायदा होणार आहे, पचन तुमचं याच्यामुळे चांगलं होतं, याच्यामधून तुमच्या शरीराला मॅग्नेशियम, पोटॅशियम मिळतं, याचबरोबर चयापचय वाढवतं आणि चरबी कमी करण्यास देखील नारळाचं पाणी मदत करतं. तर तुम्ही देखील नारळाचं पाणी तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये नक्की घेऊ शकता.
दुसरा पदार्थ म्हणजे काकडी म्हणजेच कुकुंबर. हो, काकडीमध्ये दोन प्रकार असतात, त्यातली कोणतीही काकडी तुम्ही घेऊ शकता. काकडीमध्ये अगदी लो कॅलरीज म्हणजे कॅलरीज नसल्यातच जमा असतात, खूप कमी कॅलरीज असतात. पाण्याचं प्रमाण म्हणजे वॉटर कंटेंट काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं. फायबर्स खूप जास्त असतात, यामुळे काय होतं, पोट आपलं लवकर भरतं, फायबर्समुळे वजन कमी व्हायला मदत होते, पोट चांगलं भरायला मदत होते आणि जास्त पोट भरल्यामुळे आपल्याला जास्तीचं खाण्याची गरज पडत नाही, आपल्याकडून कमी कॅलरीज इंटेक केल्या जातात, जास्त काळासाठी आपलं पोट भरलेलं राहतं. त्यामुळे काकडी तुम्ही मिड मॉर्निंग आणि इव्हनिंग स्नॅक्समध्ये नक्की तुम्ही घेऊ शकता, सॅलडमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एक एक काकडी तुम्ही दुपारी म्हणजे दुपारच्या जेवणाच्या आधी आणि संध्याकाळच्या जेवणाच्या आधी जर घेतली तर तुम्हाला जास्तीची अजिबात भूक लागणार नाही, जास्तीची क्रेविंग होणार नाही आणि यामुळे देखील तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत होते. काकडीमध्ये भरपूर पाणी असल्यामुळे तुमच्या शरीराला काकडी अगदी हायड्रेटेड ठेवते, त्यासोबतच तुमचं पचन चांगलं करण्यासाठी देखील मदत करते, कारण वॉटर कंटेंट असतं त्यामुळेच. यानंतर नेक्स्ट जो आपला महत्त्वाचा पदार्थ आहे जो खाऊन तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, आपला पदार्थ आहे तो असणार आहे कलिंगड. हो, आता कलिंगडचा सीझन नाही आहे पण कलिंगड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर याच्यामध्ये कलिंगडमध्ये देखील भरपूर प्रमाणात वॉटर असतं, म्हणजे काय तर 98% याच्यामध्ये पाणीच असतं. त्यामुळे काय होतं, पाणी पिल्यासारखं आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवतं, याचबरोबर पोट देखील चांगलं भरतं, आपलं पचन सुधारतं, चयापचय जी क्रिया असते ती चांगली सुधारते, आपलं मेटाबॉलिझम वाढतं. या सगळ्यासोबतच आपल्याला खूप काळासाठी पोट भरलेलं राहतं, जास्तीची अजिबात भूक लागणार नाहीये, जास्तीचं खाण्याची इच्छा होत नाही. याचबरोबर कलिंगड गोड असतं, त्यामुळे स्वीट खाण्याची देखील अजिबात इच्छा होत. याच्यामुळे फायदा काय होतो तर तुमच्या शरीरामधली अतिरिक्त चरबी जी असते ती कमी करायला कलिंगड तुम्हाला मदत करतं. तर हा होता आपला तिसरा स्नॅक्सचा ऑप्शन. यानंतर चौथा जो पर्याय आहे तुमचा तो म्हणजे ॲपल म्हणजेच सफरचंद. हो, तर सफरचंद देखील तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं, कारण याच्यामध्ये देखील एक घटक असतो ज्याला पेक्टिन फायबर असं म्हणतात, ज्याच्यामुळे देखील तुमचं पोट जास्त काळासाठी भरलेलं राहतं आणि सफरचंदामध्ये देखील कॅलरीज खूप कमी असतात, त्यामुळे देखील तुमचं फायबरमुळे पोट चांगलं भरलेलं राहतं, त्यामुळे जास्त काळासाठी तुम्हाला भूक लागत नाही. या सगळ्यामुळे तुम्हाला वजन कमी करायला, चरबी कमी करायला देखील बेनिफिट होतो. यानंतर नेक्स्ट जो आपला जो पदार्थ आहे तो असणार आहे ओट्स. हो, ओट्समध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीत फायबर असतात, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. ओट्स खाल्ल्यामुळे काय होतं, रक्तातील साखर नियंत्रित केली जाते, आता ओट्स जर आता खायचे झाले तर मग कसे खायचे, तर तुम्ही पोह्या स्वरूपात ओट्स बनवू शकता किंवा ओट्स दुधामध्ये घेऊ शकता किंवा पाण्यात घालून त्याच्यामध्ये तुमचे आवडीचे कोणतेही फ्रूट्स घालून अशा पद्धतीने ओट्स तुम्ही ब्रेकफास्टमध्ये नक्की घेऊ शकता. यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदा होईल, कारण खूप जास्त काळासाठी तुमचं पोट भरलेलं राहील. यानंतर नेक्स्ट जो आपला सहावा पदार्थ असणार आहे तो असणार आहे कॉलीफ्लॉवर. कॉलीफ्लॉवर हा देखील अगदी फायदेशीर असा एक पर्याय आहे वजन कमी करण्यासाठीचा. यामध्ये देखील अगदी कमी कॅलरीज असतात, कॅलरीज कमी असतात, याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे यामुळे देखील तुमचं पोट जास्त काळासाठी भरलेलं राहतं, अतिरिक्त भूक तुम्हाला अजिबात लागत नाही. याचबरोबर कॉलीफ्लॉवरमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन B6 असल्यामुळे तुमच्या शरीराची चयापचयची क्रिया जी आहे ते वाढवतात. याच सोबत याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, त्यामुळे शरीरावरची अतिरिक्त वाढलेली चरबी जी आहे ती कमी करण्यासाठी कॉलीफ्लॉवर तुम्हाला मदत करतो. आता कॉलीफ्लॉवर जर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचा असेल तर तो कसा करायचा, तर याचा तुम्ही सूप बनवू शकता, भाजी बनवू शकता, सॅलडमध्ये घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्ही कॉलीफ्लॉवर तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि वजन कमी करा. तर हा झाला आपला सहावा पदार्थ. यानंतरचा आपला नेक्स्ट सातवा जो पदार्थ आहे तो असणार आहे ग्रीन टी. हो, ग्रीन टीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, कॅलरीज खूप कमी असतात. दिवसामधून 2 ते 3 वेळा जर तुम्ही ग्रीन टी घेतली तर त्याच्यामधल्या घटकांमुळे त्याच्यामध्ये काय असतं तर कॅफेन असतं, तर अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं आणि यासोबतच शरीरावरची चरबी जळायला देखील मदत होते. दिवसातून 2 ते 3 वेळा कधी घ्यायची तर ब्रेकफास्ट नंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि रात्री झोपायच्या आधी घेऊ शकता आणि इव्हनिंगला जरी तुम्हाला घ्यायची असेल तरी देखील तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला, 0 कॅलरी ड्रिंक आहे. ग्रीन टीमध्ये अगदीच कॅलरीज नसतात, तर तुम्ही नक्की ते प्रेफर करू शकता तुमच्या भुकेच्या टायमिंगमध्ये आणि तुमचं देखील वजन तुम्ही घरबसल्या कमी करू शकता. यानंतर आपला नेक्स्ट जो आठवा जो पदार्थ आहे तो असणार आहे मूग डाळ. मूग डाळ तुम्ही स्प्राउट्स फॉर्ममध्ये घेऊ शकता, मूग डाळीचा डोसा बनवू शकता किंवा मूग डाळीचं बऱ्याच पद्धतीचं सॅलड बनतं ते देखील तुम्ही प्रेफर करू शकता. याच्यामधून तुम्हाला काय मिळणार आहे, प्रोटीन आणि फायबर तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळणार आहेत. प्रोटीन आणि प्रोटीनचा एक चांगला उत्तम असा जो सोर्स आहे तो असणार आहे हिरवी मूग डाळ. ठीक आहे, हिरवे मूग वापरा किंवा मूग डाळ वापरा, दोन्ही देखील सेमच आहे. तर याच्यामधून तुम्हाला भरपूर फायबर मिळतं आणि एक चांगला हेल्दी स्नॅक्सचा हा ऑप्शन आहे जो भरपूर पोटभरीचा असणार आहे, जास्त काळासाठी तुमचं पोट भरलेलं ठेवणार आहे. त्यामुळे देखील तुमचं वजन कमी करायला आणि शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी अगदी उत्तम असा पर्याय जर आहे तो हा असणार आहे स्प्राउट्स. मूग डाळ घेऊ शकता किंवा कोणत्याही पद्धतीचं स्प्राउट तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. नेक्स्ट जो आपला 9वा पर्याय असणार आहे तो असणार आहे लिंबू पाणी. लिंबू पाणी तर अगदी बनवायला सोपं आहे. तुम्ही सकाळी मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या एक ग्लास भरून लिंबू पाण्याचा पिऊ शकता किंवा तुम्ही इव्हनिंगला देखील पिऊ शकता. याच्यामुळे काय करणार आहे, व्हिटॅमिन सी चांगलं असतं, स्किन चांगली होते, स्किन रॅडियन्स तुमची वाढतो, म्हणजे स्किन ग्लो करायला सुरुवात होईल. यामुळे काय लिंबू काय करतं, आपल्या शरीरामधल्या ज्या इम्प्युरिटीज असतात, बॉडीमध्ये साठलेली जी घाण असते ती डिटॉक्स करतं, ती घाण बाहेर टाकतं. याचबरोबर तुमचं पचन चांगलं सुधारतं, तुमचं मेटाबॉलिझम देखील वाढतं. यामुळे तुम्हाला मदत होते तुमच्या शरीरातली घाण बाहेर टाकण्यासाठी. तर तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून ते पाणी तुम्ही डेली घ्यायचं आहे. यामुळे देखील तुमची भूक कमी होईल आणि तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. शेवटचा आणि आपला 10वा जो पर्याय असणार आहे हेल्दी स्नॅक्सचा, तो म्हणजे बदाम किंवा अक्रोड. दिवसभरामध्ये तुम्हाला 5 ते 7 बदाम तुम्ही खाऊ शकता आणि 2 ते 3 अक्रोड खाऊ शकता. त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात अजिबात खायचं नाहीये, नाहीतर वजन वाढेल, कमी होणार नाही. यामुळे तुम्हाला हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन याच्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतात. अगदी सोपा आणि सिंपल असा हा स्नॅक्सचा ऑप्शन आहे. तुम्ही तुमच्या सकाळच्या वेळी घेऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळी स्नॅक्स म्हणून तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला रात्रभर बदाम भिजत ठेवावे लागतील. अक्रोड तर तुम्ही ॲज it is खाऊ शकता, पण बदाम तुम्हाला भिजत ठेवून मग त्याचे सालं काढून ते भिजवलेले जे सोक्ड आल्मंड्स असतात ते तुम्हाला खायचे आहेत. दिवसभरामध्ये 5 ते 7 बदाम खायचेत आणि 2 ते 3 अक्रोड तुम्हाला खायला अलाउड आहे, त्याच्यापेक्षा जास्त खाऊ नका. यामुळे काय होतं, भूक कमी करतं, पोट लवकर भरतं आणि जास्तीचं खाणं टाळलं जातं. हे 10 पदार्थ तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट करा. रोजच्या आहारामध्ये या पदार्थांचा वापर करा आणि तुमचं देखील वजन घर बसल्या कमी होईल. वजन अजिबात वाढू न देण्यासाठी हे सगळे 10 पदार्थ तुम्हाला मदत करणार आहेत. याबरोबर तुम्हाला 2 ते 3 लिटर पाणी दिवसभरामध्ये प्यायचंच आहे. पाणी भरपूर प्या. दररोज तुम्हाला 30 मिनिटं तरी काढून व्यायाम करा किंवा कोणतीही शारीरिक हालचाल करा किंवा मग तुम्ही चालू शकता 30 मिनिटांसाठी. तर बाहेरचं अन्न, स्नॅक्स, फास्ट फूड यासारख्या पॅकेज फूड यासारख्या गोष्टी अवॉइड करायच्या, टाळायच्या आहेत. त्या अजिबात तुम्हाला खायच्या नाही आहेत जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल झटपट घर बसल्या. याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सातत्य आणि नियमित आहार, व्यवस्थित जो नियमित संतुलित आहार आहे, नियमित व्यायाम आहे, या सगळ्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी होणार आहे, वजन अजिबात वाढणार नाही. सगळं व्यवस्थित फॉलो करा. डाएट प्लॅन हवे असतील किंवा व्यायामाचे व्हिडिओ हवे असतील किंवा आणखीन काही वेट लॉस रिलेटेड टिप्स हवे असतील तर सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत.
काही व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, जाऊन नक्की चेक करा. आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपला व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबरसोबत नक्की शेअर करत जावा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा बेनिफिट नक्की होईल. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.